आपण आहोत सातारा जिल्ह्यातल्या माण तालुक्यातील दहिवडी शहरात. आपल्यासोबत आहेत सातारा जिल्ह्याच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या संपर्क प्रमुख आणि अ, सातारा जिल्हा बँकेचे विद्यमान संचालक शेखरभाऊ गोरे. त्यांच्यासोबत आपण काही अ, मुद्द्यांवर बातचीत करणार आहोत. तर भाऊ, येत्या लोकसभेला तुमचं कशी भूमिका असेल लोकसभे लोकसभेसंदर्भात?
आता आम्ही अ, प्रत्येक गट वाईज, म्हणजे माणमध्ये पाच गट आहेत, एक अ, नगरपंचायत आहे, एक नगरपालिका आहे, खटावमध्ये तीन गट आहेत आणि एक नगरपंचायत आहे. आम्ही प्रत्येक गण वाईज गावाला असे प्रत्येक ठिकाणी आपण अ, मतदारापर्यंत पोहोचतोय कार्यकर्त्याच्या माध्यमातून आणि तुतारी चिन्ह आम्ही अ, दोन दिवसापासून पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.
लोकांमध्ये अजूनही संभ्रम आहे की तुम्ही नक्की कोणती भूमिका घेणार, महाविकास आघाडी की महायुती, या संदर्भात अजून संभ्रम आहे. तुम्ही अ, वडूजमधल्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात अ, असं केलं होतं की डिक्लेअर कार्यकर्ते जी सांगतील ती भूमिका आम्ही तंतोतंत पाळण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्याबद्दल तुम्ही काय निर्णय घेतलाय नक्की?
एक तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा गट घटक पक्षात आहे महाविकास आघाडीच्या, त्यामुळं वेगळी भूमिका घ्यायचा विषयच येत नाही. फक्त आपल्या तालुक्याचा विषय होता, माण खटाव तालुक्याचा, म्हणजे इथला आघाडीतले घटक पक्ष आहेत, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, ते अंतर्गत विषय होता की पाठीमागच्या एक चार पाच निवडणुका झाल्या, त्या निवडणुकामध्ये त्यांनी आघाडीचा धर्म पाळला नाही राष्ट्रवादीनं, त्याच्यावर वरिष्ठांची चर्चा चालू होती, त्यामुळे मी निर्णय आमचा पेंडिंग होता. आम्ही महाविकास आघाडीचाच आहे, त्यामुळं पाठिंबा वेगळा द्यायचा असा विषयच येत नाही.
गेल्या काही दिवसापूर्वी तुम्ही बारामतीत पवार साहेबांची भेट घेतली होती, तर त्या भेटीमागं नक्की काय गुपित आहे ते अजूनही गुलदस्त्यात आहे, तर त्याबद्दल काय भाऊ सांगू शकाल?
नाही, आत्ताच तुम्हाला सांगितलं की मी आमच्या महाविकास आघाडीतील घटक पक्षात जे अंतर्गत मतभेद होते त्या विषयावर चर्चा करायला पवारसाहेबांशी गेलो होतो.
तर तुम्ही डिक्लेअर केलंय की धैर्यशील मोहिते पाटलांना आम्ही पाठिंबा देऊन निवडून आणू, तर किती माण तालुक्यातून त्यांना मताधिक्य मिळेल?
की मान खटावमधून कमीत कमी एक दहा ते पंधरा हजारचं लीड आरामात येऊ शकतं आणि अं, भाजपच्या विरोधात लाट आहे, तिथल्या अं, जुन्या लोकप्रतिनिधीच्या बाबतीतली नाराजी खूप आहे आणि इथल्या विधानसभेचे जे आमदार आहेत जयकुमार गोरे यांच्याबद्दल पण खूप नाराजी आहे. म्हणजे पाण्याच्या संदर्भातला विषय असेल, तुम्ही अं, धरणातलं कॅनलला पाणी सोडण्याचा विषय असेल, प्रत्येक गावात असं राजकारण चालू आहे की तुमच्या पार्टीचा असेल तर त्याला पाणी सोडणे, विरोधातल्या पार्टीतला असेल त्याला पाणी सोडायचं नाही, असे राजकारणामुळे लोक खूप नाराज आहेत.
बर, तर अ, पवार साहेबांची तुम्ही भेट घेतली त्यावेळेस अ, विधानसभेच्या उमेदवारीबद्दल काय महाविकास आघाडी चर्चा झाली भाऊ?
नाही, असं काहीच नाही, असं असं कोणत्याही विषयावर चर्चा झालेली नाही. आम्ही असं ठरवलंय की महाविकास आघाडीचा जसा लोकसभेचा उमेदवार आहे आणि घटक पक्षाने त्याचं काम करायचं, तसंच विधानसभेचा जो कोणी उमेदवार असेल, जो कोणी कुठल्या पक्षाचा असेल महाविकास आघाडीतल्या, त्याच्याबरोबर आपण राहायचं.
तर जनतेत अजूनही अ, तुम्ही तालुक्यात नसता किंवा जनसंपर्क नसतो अशी चर्चा आहे, तर त्याबद्दल भाऊ तुम्ही काय सांगू शकाल?
मान मान अ, खटाव विधानसभा क्षेत्रातील म- मूलभूत गरजा लोकांच्या काय आहेत की लोकांना आता प्यायला पाणी नाही, तुम्हाला आरोग्याच्या विषयात असते, ॲम्ब्युलन्स नसते, बऱ्याच ठिकाणी तुम्ही अ, शेतीला पाणी नाही हा विषय तर खूप मोठा आहे आता सध्याला, त्याच्यापेक्षा प्यायलाच पाणी नाही लोकांना. असं एकशे एकोणऐंशी गावापैकी कमीत कमी पंच्याहत्तर ते ऐंशी गावात आज पण लोकांना प्यायला पाणी नाही, टँकरद्वारे पाणी पोचवतो. माझं असं म्हणणं आहे, ठीक आहे माझा संपर्क कमी असेल पण मी मूलभूत गरजा लोकांच्या आहेत त्या ते पूर्ण अ, करायचा प्रयत्न करतोय.
तर हे होते अ, सातारा जिल्ह्याच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे अ, शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख आणि सातारा जिल्हा बँकेचे विद्यमान संचालक शेखरभाऊ गोरे. तर ते अ, धैर्यशील मोहिते पाटलांना पाठिंबा त्यांनी दिलेला आहे आणि महाविकास आघाडीचं काम तंतोतंत करणार असून त्या उमेदवाराला अ, मताधिक्य देऊन निवडून येणार असल्याचं त्यांनी अ, जाहीर केलेलं आहे. तर सातारा न्यूजसाठी प्रतिनिधी धीरेन कुमार भोसले, दहिवडी.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य शून्य पाच.